आवडती गोष्ट आणायला सांगितली आणि त्याचं महत्व पण सांग. आई, मला ना उद्या शाळेत माझी आवडती गोष्ट आणायला सांगितली आणि त्याचं महत्व पण सांगायला सांगितलंय. मला तुझी साडी आवडते, पण त्याचं महत्व नाही माहिती. तू सांगशील का?
हो, सांगते.
जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा. बाहुली होती खेळ खेळाया, झाली मोठी मोहरी काया, घमघमे सारा गंध जाईचा.
ही साडी म्हणजे फक्त एक पेहराव नसून त्यामध्ये बरेच अर्थ दडलेले आहेत. जेव्हा एखादी स्त्री कमरेभोवती ही गोल साडी गुंडाळते तेव्हा ती अख्ख्या जगाला आपल्याभोवती बांधून ठेवते.
अरे, हिला सांभाळणं किती कठीण आहे.
म्हणूनच सांगते,
जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा.
साडीचा पदर डोक्यावर घेऊन ती समोरच्यांचा आदर करते, पण जेव्हा एखादं संकट समोर उभं राहतं तेव्हा तोच पदर कमरेला खोचून ती त्या संकटाचा सामना करण्यासाठी सज्ज होते.
फूल होताना ही कळी लाजे, फूल होताना ही कळी लाजे, पैंजणापाशी काय हे वाजे, माय ही सांगे अर्थ मायेचा, माय ही सांगे अर्थ मायेचा.
पायात जेव्हा पैंजण येतं तेव्हा स्त्रीच्या चालण्याचा डौल आगळाच असतो. हातातल्या बांगड्या आणि कपाळावरची टिकली हे स्त्रीच्या सौंदर्याला खुलवण्याचं काम करतात.
जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा, एक आईचा आईचा एक ताईचा.